महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
प्रेमसंबंधास विरोध केल्यानं मामावर कोयत्यानं वार करण्यात आल्याची घटना धनकवडीतील आंबेगाव पठार परिसरात घडली आहे. या प्रकरणी एका अल्पवयीन तरुणाविरोधात भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत एका तरुणानं भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार तरुण धनकवडीतील आंबेगाव पठार भागात राहिलाय. तरुणाच्या भाचीबरोबर आरोपीचे प्रेमसंबंध होते. मुलगी अल्पवयीन असल्यानं तिचा तक्रारदार तरुण मामा तसेच मुलीच्या आईनं मुलाला 2 ते 3 वेळा समजावून सांगितले होते. मुलगी 15 वर्षांची आणि तिच्याबरोबर प्रेमसंबंध ठेवू नको असं त्याला सांगितलं होतं. मामा आणि मुलीची आई प्रेमसंबंधांना विरोध करत असल्यानं अल्पवयीन मुलगा चिडला होता. तक्रारदार तरुण मंगळवारी दिनांक 22 जुलै रोजी सकाळी 10च्या सुमारास दुचाकीवरून कामावर निघाला होता. त्यावेळी आरोपी आंबेगाव पठार परिसरात आला. त्यानं मामाला अडवून आमच्या प्रेम प्रकरणात आडवा येऊ नको अशी धमकी दिली. तरुणावर कोयता उगारला. त्याच्या डाव्या हाताच्या पंजावर कोयत्यानं वार करून आरोपी पसार झालाय. पुढील तपास पोलीस करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.